धामणगाव रेल्वेचे यशस्वी उद्योजक आणि समाजसेवक विलासभाऊ सुभाषराव बुटले यांना लोकमत गौरव सन्मान कर्तृत्वाचा पुरस्कार जाहीर झाला आहे. मनापासून ठरवलं तर एका आयुष्यात माणूस किती काही करू शकतो, याचं उत्तम उदाहरण म्हणजे विलासभाऊ सुभाषराव बुटले. 1977मध्ये जन्मलेले बुटले सरांनी वेटनरी सायन्समध्ये डिप्लोमा करून व्यवसाय क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली. धामणगाव रेल्वे व नागपूर येथे मातोश्री ट्रेडर्स, इंजिनियर्स, बिल्डर्स आणि डेव्हलपमेंटचा यशस्वी कारभार ते पाहतात, व्याप सांभाळतात. ते 20हून अधिक संस्थांचे पदाधिकारी म्हणून सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. धार्मिक सण, उत्सव, समाज मेळावे व सेवाभावी उपक्रमातून त्यांचा सहभाग लक्षणीय आहे. अमरावती येथील हॉटेल ग्रँड मेहफिल इन येथे जिल्हाधिकारी आशिष येरकर, पोलीस आयुक्त चावरिया, जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद, लोकमतचे समूह संपादक विजय बाविस्कर यांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला. न्यूज एक्सप्रेससाठी अमरावतीवरून सचिन कर्डे यांची बातमी.